बेस्ट कर्मचाऱ्यांचा मोर्चा आज मंत्रालयावर धडकणार आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी बेस्ट कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. भाडे तत्वावर बस घेण्याची पद्धत बंद करा अशी त्यांची मागणी आहे. अकरा जून दोन हजार एकोणीसच्या कराराचं पालन करा अशी सुद्धा त्यांची प्रमुख मागणी आहे आणि त्या संदर्भात ते आज मंत्रालयावर धडकणार आहेत. बेस्ट कामगार संघटना विविध मागण्यांसाठी आक्रमक झालेली आहे. बेस्ट कर्मचारी आज मंत्रालयावर धडकणार आहे, मोर्चा काढणार आहे. बेस्टच्या समस्येकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलाय. त्याचबरोबर आपल्या इतर मागण्या सुद्धा पूर्ण व्हाव्यात ही सुद्धा त्यांची मागणी आहे. तर मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी हा मोर्चा असल्याची माहिती संघटनेचे सरचिटणीस शशांक राव यांनी दिलेली आहे. भाडे तत्वानं बस घेण्याची पद्धत कायमस्वरूपी बंद करा अशी त्यांची मुख्य मागणी आहे. तसंच अकरा जून दोन हजार एकोणीसला झालेल्या कराराचं पालन करावं, बसगाड्या विकत घेण्यासाठी आवश्यक आर्थिक निधी महापालिकेनं त्वरित बेस्ट उपक्रमाला मंजूर करावा या मागण्यांसाठी बेस्ट कर्मचारी आक्रमक झालेत.
Zee चोवीस तास.